श्रीराम समर्थ. आज चिंतनासाठी असा एक विषय निवडला आहे की अनेक भक्तांनी, अनेक श्रोत्यांनी अनेक दिवसांपासून मला या विषयाची मागणी केली होती. या विषयावर थोडंसं मत मांडावं अशी विनंती केली होती. म्हणून आजचा विषय असा निवडलेला आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणीतरी मार्गदर्शक असतो, कोणीतरी गुरु असतो, कोणीतरी सांगणारा असतो, कोणीतरी शिकवणारा असतो. अगदी जन्माला आलेल्या मुलापासून तो अगदी शेवटच्या क्षणापर्यंतच्या वयापर्यंत कोणी ना कोणीतरी आपल्याला भेटत असतं. आणि आजचा विषय आपण असा घेतलेला आहे की आपल्या जीवनामध्ये असं गुरुस्थान आपल्याला जेव्हा मिळतं, या गुरूंची जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये उपलब्धता होत असते, तेव्हा आपलं अनेक जन्माची ती पुण्याई असते. आणि अशा अनेक जन्माच्या पुण्याईनं आईवडिलांच्या मायेशी आणि आईवडिलांच्या प्रेमाशी ज्याची तुलना केली जाते, आणि निश्चित असतं की आईवडील आणि गुरु यांच्या प्रेमाची जवळजवळ एकसारखीच त्या ठिकाणी असलेली पद्धत आपल्याला पाहायला मिळते आणि एक ठिकाणचा तो भाव तिथे आपल्या असलेला पाहायला मिळतो. म्हणून कुठल्याही भक्तांनी, कुठल्याही शिष्यानी, कुठल्याही अशा साधकांनी आपल्याकडून जीवनामध्ये, आयुष्यामध्ये कधी गुरुद्रोह होईल अशा प्रकारची वर्तणूक करू नये. कारण गुरुद्रोह आणि गुरूंची प्रतारणा ही आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कदाचित अनुभवाला येणार नाही, आपल्याला कदाचित असं दिसणार नाही, आपल्याला कदाचित असं कुठे अनुभवाला येईल असं नाही. पण गुरुद्रोह आणि गुरूंच्या द्रोहाचं जे पातक असतं ना, हे गुरुद्रोहाचं पातक आपल्याला मोक्षाच्या मार्गावरती आणत असतं. तिथला तो अडसर बनत असतो, मोक्षाच्या मार्गावरचा अडसर असतो. आणि म्हणून गुरु केल्यानंतर, गुरूंचं मार्गदर्शन मिळाल्यानंतर, गुरूंचा अनुग्रह झाल्यानंतर आपण जर त्या गुरूंना जेव्हा त्यावेळेला शरण जातो, मग तो गुरु कुठल्या गादीवर असो नसो, कुठल्या अधिकारावर असो, कुठल्या अधिकारावर नसो, गुरु ही व्यक्ती नसते, तर गुरु ही एक विभूती असते. गुरु हा प्राण असतो, गुरु ही आपली श्रद्धा असते, गुरु ही आपली भक्ती असते. मग त्या गुरूंना तुम्ही काय अधिकारावरती पाहणार? कुठल्या तरी भौतिक अधिकारावरचा गुरु तुम्हाला मोक्षाच्या मार्गावरती घेऊन जाईल असं वाटतं? असं कदापि असत नाही. गुरुंनी ज्या श्रद्धेनं तुम्हाला जवळ केलेलं असतं त्या गुरूंचा फक्त आपण जेव्हा गरजेपुरता, आवश्यकतेपुरता, आपण जेव्हा संकटामध्ये असतो तेव्हा मग गुरूंचे आपण पाय धरायला जातो. पण गुरु त्यावेळेला पण रागवत नाही, गुरु त्यावेळेला क्रोध नाही करत, गुरु त्यावेळी तुम्हाला त्याची जाणीव नाही करून देत की चल तू आधी माझ्याकडे आला नाहीस आणि आता कुठून येतोस, कसा येतोस, असं गुरु कधीही म्हणणार नाही. पण गुरूंचा गरजेपुरता वापर करणं हे अत्यंत अज्ञानाचं लक्षण आहे.
खूप अज्ञानाचं लक्षण आहे. म्हणून गुरूंशी आपण आईवडिलांच्या प्रेमाच्या नात्यानं आपण त्यांच्याशी जवळ राहावं, त्यांच्या मायेमध्ये राहावं. गुरुबद्दलचा विकल्प जेव्हा मनामध्ये निर्माण होतो तेव्हा गुरूंचं आणि शिष्याचं नातंच असं असतं की गुरूंच्याबद्दल असा विकल्प आला तर शिष्यानं लगेच तो आपल्या मनमोकळ्या स्वभावानं, मनमोकळेपणानं गुरूंशी बोलून तो मिटवायचा असतो, गुरूंशी बोलून त्याचा खुलासा करायचा असतो. पण गुरुबद्दल जर कुठून तुम्हाला काही समजलंय, कुठून काही तुमच्या कानावर आलंय, कुठून तुम्हाला काही सांगितलंय, कुठून तुम्हाला गुरुबद्दल काही एखाद्या कोणी काहीतरी तुमच्या मनामध्ये काहीतरी भरवून दिलंय आणि त्याच्यावरून जर तुम्ही त्या गुरूंची प्रतारणा करत असाल, त्याच्यावरून जर तुम्ही त्या गुरूंना कुठेतरी तुमच्या अंतकरणामध्ये स्थान देत नसाल आणि गुरूंनी तुम्हाला अनुग्रह दिल्यानंतर, उपदेश केल्यानंतर गुरूंची अशी जर तुम्ही प्रतारणा करत असाल तर तुम्हाला मोक्षाच्या मार्गावरती कदापि तिथे जाण्याचा आणि पोहोचण्याचा अधिकारच राहत नाही. याचा अर्थ असा नव्हे की गुरु आपल्यावरती कोपतो असा त्याचा अर्थ नाही, पण गुरूंनी आपल्यावरती कृपा करावी, आपल्यावरती अशा प्रकारचं त्यांनी आशीर्वचन आपल्यावरती असावं आणि गुरूंच्या तत्वाशी आपण एकरूप राहावं. तो गुरु कसा आहे, कुठे आहे, काय करतो आहे, या गुरूंच्या सांगण्याकडे, गुरूंच्या बोलण्याकडे, गुरूंच्या कशा प्रकाराने त्यांच्या शिकवणुकीकडे आपण पाहत असतो. कारण गुरु अंतःकरणातली एक सत्सत विवेक बुद्धी असते. गुरु हा अंतःकरणातला सद्विचार असतो. गुरु ही अंतःकरणातली एक संकल्पशक्ती असते. गुरु ही अंतःकरणातली एक प्रेरणा असते. आणि अशा आपल्या आयुष्यातल्या गुरूंशी आपण प्रामाणिक राहावं, आपण त्यांच्याशी एकनिष्ठ राहावं. कारण गुरूंच्याबद्दल आपण जेव्हा मनामध्ये असा कधीतरी आपल्या मनामध्ये भाव येतो आणि असं वाटतं की गुरूंनी मला अशा प्रकारानं काहीतरी सांगितलं, गुरु माझ्याशी अशा प्रकारानं बोलले, गुरु माझ्याशी अशा प्रकारानं वागले, पण गुरु हे गुरु तत्व असतं आणि त्या तत्वाशी प्रामाणिक राहा. तुम्ही जर गुरूंच्याकडून काही मंत्र घेतला असेल, गुरूंचा असा आग्रह नाही किंवा नसावा आणि नसतो की तुम्ही हाच मंत्र म्हणा, हीच उपासना करा, मी सांगितलेलीच करा. खरं तर करावी लागते, करणं आवश्यक असतं. पण गुरूंच्या बद्दल मनामध्ये कुठल्याही प्रकारचा असा द्वैतभाव, असा विकल्प आपल्या मनामध्ये कधी येऊ नये. आणि जर तो आला तर आपण तो त्यांच्याशी बोलून, त्यांच्याशी मनमोकळेपणानं आपला विचार सांगून आपण तो आपल्या मनातला विकल्प घालवण्याचा प्रयत्न करावा. पण गुरु आपल्या भौतिक प्रगतीवरती, आपल्या भौतिक विषयावरती आपल्याला काय आहे काय नाही, काय हवंय काय नकोय याच्यामध्ये कदाचित गुरु तुम्हाला देतील न देतील मला माहीत नाही, पण गुरु तुमच्या मार्गावरचे मार्गदर्शक असतात. गुरु तुम्हाला जिथे पोहोचवायचे तिथे पोहोचवत असतात. गुरु तुम्हाला आत्मिक शांती, आत्मिक समाधान, आत्मिक आनंद हा निश्चितपणे आपल्याला ते देत असतात. म्हणून गुरूंच्याबद्दल मनामध्ये शुद्ध भाव असावा, शुद्ध प्रेम असावं. गुरु हे दयाळूच असतात, गुरु हे प्रेमळच असतात. कोणत्याही प्रकारचा गैरसमज आणि कोणत्याही प्रकारची मनामध्ये अशा प्रकारची न्यूनता आपल्या मनामध्ये गुरूंच्याबद्दल असू नये. मला अनेक जण विचारतात, आम्ही तर आता मंत्र घेतलाय, आता गुरुमंत्र आम्ही त्यांच्याकडून घेतलाय, आता आम्ही काय करायचं? हा गुरुमंत्र जो असतो ना, हा गुरूंनी त्यावेळेला तुमची जी गुरु शिष्याची नाती ज्या वेळेला जोडली जात असतात आणि गुरु तुमच्याकडे पाहत असताना एक व्यक्ती म्हणून पाहत नसतो आणि तुम्हीही गुरूंच्याकडे एक व्यक्ती म्हणून कधीही पाहू नका. गुरुने जो मंत्र दिलेला असतो हा मंत्र तिवार सत्य असतो. हा मंत्रच खऱ्या अर्थानं आपल्या साधन मार्गावरती मार्गदर्शक असतो. म्हणून गुरूंनी दिलेला मंत्र हा श्रद्धेनं जपा, कारण मंत्र आहे तो. हा मंत्र कधी बदलू नका, मंत्र कधी टाकू नका, मंत्र कधी त्याचा अव्हेर करू नका, मंत्राबद्दल कधीही मनामध्ये असा प्रकारचा द्वैतभाव निर्माण करू नका, कारण गुरूंनी दिलेला मंत्र हा आपल्यासाठी मार्गदर्शकच असतो आणि ते मार्गदर्शन आपल्याला सतत आपल्या अंतःकरणामध्ये राहावं आणि गुरुद्रोहाची मनामध्ये कधीही अशी भावनाही मनामध्ये निर्माण होऊ नये. स्वप्नातही गुरूंच्याबद्दल अशा प्रकारचा विकल्प मनामध्ये असू नये, कारण तो विकल्पच आपल्याला साधन मार्गावरती अडथळा निर्माण करण्याची शक्यता असते. म्हणून गुरूंच्याबद्दल सदैव अखंड अंतःकरणामध्ये प्रेम असावं. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.